देशिंग खरशिंग कॅनलमध्ये आजी आजोबांचा पाय घसरून मृत्यू, स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह काढले बाहेर. कपडे धुण्यास गेलेल्या आजी आजोबांचा पाय घसरून देशिंग खरशिंग कॅनलमध्ये दोघे वाहून गेले असून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह शोधून पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले. पमाताई वसंत पाटील वय पंच्याहत्तर आणि वसंत तुकाराम पाटील असे मृत आजी आजोबांचे नाव आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये देशिंग खरशिंग कॅनलमध्ये सतरा ऑगस्ट रोजी दुपारी दोनच्या सुमारास वयस्कर आजी आजोबा कपडे धुण्यास गेले असता पाय घसरून दोघेही कॅनलच्या पाण्यात वाहून गेले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सायंकाळी पाच वाजता गावातील नागरिकांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली असता चप्पल, कपडे, सर्व साहित्य कॅनलवरती आढळून आले. गावातील लोकांनी सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केले. संध्याकाळी सातच्या सुमारास देशिंग खरशिंग कॅनलमध्ये एक किलोमीटर अंतरावरती सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास आजी पमाताई पाटील यांचा मृतदेह मिळून आला. तो बाहेर काढून आजोबांचा शोध रात्री उशिरापर्यंत घेतला. दुसऱ्या दिवशी अठरा ऑगस्ट रोजी सकाळी पुन्हा शोध मोहीम सुरू करण्यात आली आणि सकाळी दहा वाजता आजोबा वसंत पाटील यांचा मृतदेह बोरगाव सूर्यवंशी मळा येथे कॅनलमध्ये वाहत्या पाण्यामध्ये मिळून आला. स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकातील कैलास वडर, अप्पालाल नदाफ, सदाशिव पेडेकर, मोहन गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, शिवराज टाकळे आणि आमिर नदाफ यांनी मृतदेह बाहेर काढला. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.